हे हाय हॅलो, तुमचं सगळ्यांचं Glimpses by Seemaमध्ये स्वागत आहे. आज आम्ही निघालो आहोत चायनीज खायला रात्रीचं, ते पण खूप उशिरा, दहा वाजून गेलेत ऑलमोस्ट. तसं काय झालं, आज आम्ही शनिवारी सुट्टी असते दोघांनासुद्धा. आम्ही असं नेहमी ठरवतो ठरवतो म्हणजे करतोच, आमचं हे रुटीनच आहे की जी काही बाहेरची कामं असतील बँकेची, अजून काही किराणा शॉपिंग करणं, जे काही असेल ते शनिवारी उरकायचं, जेणेकरून रविवारचा टाईम सगळं सॉर्टिंगमध्ये आणि थोडाफार आराम करण्यासाठी भेटेल, किंवा काही मूवी बघायचा असेल, काही असेल, चैनीचं एखादं काम असेल ते रविवारी करून घेऊ, शनिवारी सगळी कामं करू. तर आज थोडा जास्त उशीर झाला, सगळं आवरता आवरता करता करता घरी अगदी यायला नऊ वाजले. आल्यानंतर साहेबांना लगेच विचारलं काय करू जेवायला, तर साहेब बोलतात चायनीज खायचं आहे. मी त्यांच्याकडे एकदा पाहिलं, ते मला बोलतात मला माहिती आहे तू बनवणार नाही आहेस, तुला सांगतोय म्हणजे लवकर लवकर फ्रेश हो, आपण जरा बाहेर जाऊ आणि येऊ चायनीज खाऊन. ते पण म्हणजे आमच्या इथे आतमध्येच townshipमध्ये, कुठे बाहेर नव्हतो जाणार. एवढ्या ट्रॅफिकमधून घरी येऊन परत ट्रॅफिकमध्ये जाणं बिलकुल शक्य नव्हतं. तर निघालो आम्ही आणि त्यात आज आमच्याबरोबर Swarajसुद्धा नव्हता, तो गेला होता सकाळीच मम्मी पप्पांकडे. त्याला आम्ही सध्या तरी अजून या अशा जंक फूडपासून लांब ठेवलेलं आहे, त्यामुळे तो नसल्याचं साथ देऊन आम्ही दोघांनी ठरवलं आज आपण आपला एन्जॉय करून घेऊया. निघालो तर रस्त्याने त्यांना विचारलं काय ऑर्डर करायचं पटापट सांगा, गेल्यावर करू. तर काय आमच्या साहेबांचं नेहमी असतं तुला हवं ते, ठीक आहे. इथे ना एक आमच्या townshipमध्ये आतमध्ये ना एक गणपती मंदिर आहे, खूप छान आहे. मी त्याचासुद्धा तुम्हाला ना एक ना आता जेव्हा रिटर्न येऊ ना त्याचासुद्धा एक व्हिडिओ घेते छोटासा, मग तुम्हाला तो दाखवेल. किंवा नंतर कधीतरी ना मंगळवारी इथे खूप मोठी आरती होते मस्त, त्याचा कधी पॉसिबल झाला तर व्हिडिओ बनवेल. आलो आम्ही, साहेबांना नेहमी विचारलं काय मागवतं, त्यांना ते बोलतात तेच तुला हवं ते. आणि त्यांना पहिली गोष्ट ना जेवणाचा व्हिडिओ बनवलेला आवडत नाही, ते मला नेहमी बोलतात आपण खातो ते दुसऱ्यांना काय दाखवायचं असतं. ठीक आहे, ब्लर करून टाकलं आहे. जेवण वगैरे झालं आणि निघालो. आता छोटासा व्हिडिओ बघा, ह्याच्यात तुम्हाला एक मी झलक दाखवते त्या गणपती मंदिराची. झूम करते, पण ते मंदिर ना आता बंद झालेलं असणार आहे. हो बंदच आहे, बघू आता नेक्स्ट टाईम कधीतरी ना मस्त आतून वगैरे त्याचा आत आजूबाजूचा ॲटमॉस्फिअर, ते वातावरण वगैरे पण इतकं छान आहे ना, खूप छान आहे. मी बनवेल त्याचा एक व्हिडिओ. आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला जाऊन झोपतो मस्तपैकी. उद्या रविवार पण एन्जॉय करायचा आहे, तुम्ही पण करा. शुभरात्री, बाय.